बाळाला लक्ष द्या.
चला तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ बोलताय ना, थंडी पण पडलेली आहे आणि सकाळ सकाळ एवढी गडबड आहे की काय सांगायचंय.
दिदे पोरीकडे जा.
तर दिपाली चालली मेथी आणि वांगी विकायला आणि मला जायचंय कड्याला पटकन आणि उशीर तर भरपूर झालाय. सूर्य पण उगून चांगला वर गेलाय. म्हणजे सकाळचे किती 7:30 8 वाजत आल्यात नाही का. 8:30 वाजेपर्यंत कड्याला जायचं होतं, मग गडबड आहे. दीपाला गावात सोडून येतो, म्हणजे माळव दिपाली इकल.
आले नका खाली.
विराज आज रविवार सुट्टी विराजला. दीदी आपल्या बारक्या दीदी लक्ष ठेव.
गेली ती.
गेली का?
मोठ्या दीदीला,
हा मोठ्या दीदीला म्हणावं, बारक्या दीदीला लक्ष ठेव.
मोठ्या दीदीला, मोठ्या दीदीला सुट्टी ना.
हा चल दीपा बस. हा मोठ्या दीदीला सुट्टी आणि तुला बी सुट्टी आज.
तुला सुट्टी आज.
आज दिवसभर खेळायचंय. उद्या नाही सुट्टी.
उद्या नाही, उद्या शाळा आहे.
विराज म्हणतोय उद्या सुट्टी आहे का? उद्या कशाची? उद्या शाळा, आज रविवार आहे, आज सुट्टी आहे. ए दीपा तुला गावात सोडून मला ना पुन्हा अण्णाला त्यांना घेऊन काढायला जायचंय. बसली का?
हा ना.
चला आत्ताच दीपालीला सोडून आलोय गावात माळव विकायला आणि आता मी चाललोय घरी. चला तर आत्ताच काय झालंय, दीपालीला मी गावात सोडलंय माळव विकण्यासाठी. तर ह्या साईडला आपलं दुकानापासून आहे ना, तर ह्या साईडला असंच रोड आहे, तर आपल्या गावात इकडं गाव आहे, गावाकडे जायला. तर आता सोडलंय, गाडी इथं लावली. आता मला जायचंय कड्याला. कड्याला कशासाठी जायचं सांगतो तुम्हाला मी. सगळेजण बसलेत असे निवांतपैकी, आज सुट्टी. तर विराज दीदी, बारकी दीदी.
W4.
चला तर आज कड्याला जायचंय, म्हणजे एक शिळी बघायला जायचंय. तर आतापर्यंत आपल्याकडे 2 शेळ्या होत्या दीपालीकडं. आणि एक मिनिट विराज, हा
काय बघायची तुम्हाला?
शिळी बघायला जायचंय कड्याला. आपल्या म्हणजे आईला आमच्या एक शिळी आणायची, तर त्याच्यामुळं जायचं होतं कड्याला. तर चालत आम्ही एक दोघं जण. तर बघू तो एखादी शिळी चांगली जर शिळी असली 10,000 पर्यंत तर अयो खिशातले पैसे काढले ना, हे विराज लय ठेव खिशात, ठेव मला लागते, ठेव खिशात. तर कड्याला जाऊन आम्हाला 10,000 पर्यंत शिळी आणायची. बघू शिळी आणू नाही तर पाट आणू चांगली. तर चाललं बघू आता. संक्रांतीचा बाजार आहे आज, तर भेटली चांगली तर ठीक आहे, नाही भेटली तर माघारी पण यावं लागेल आम्हाला. तर आवरलंय, दीपाली सोडलंय गावात, थोडं माळवं विकील, वांगे आणि मेथी, आणि ती बी येईल लवकरच. आणि आम्हाला पण जायचं एक थोडंसं 5 मिनिटात जायचंय. सगळ्यांचं आवरतोय आणि सकाळच्या 8 वाजल्यात. वाटलं होतं 8:30 वाजेपर्यंत बाजार दिलं तर 9, 9:30 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत बाजार असतो चांगला. तोपर्यंत आपलं बघू एखादी चांगली शिळी आणि एखादी शिळी घेऊन येऊ. तर चला बघू आता काय होतं आजच्या दिवसात, काय काय दाखवता येईल मी तुम्हाला ते दाखवतो.
सकाळच्या 8 वाजून 40 मिनटं झाल्यात सध्याला. आत्ता टायमिंग बघितला मी, पण आमचं अजून काय निघायचं तयारीच व्हायना, कारण बाकीच्यांचं बी उरकाना. मलाच लय गडबड करायला लावली, उराकलंय उराकलंय. तसंच होतं ना, एक जण येत आहे तर एक जण तर गायब होतंय. चला आता शिकी यायला लागलेत, आता आले सगळेजण, तर आता चाललो आम्ही कड्याला. अवघड आहे लय. निघूस तर काय खरं नाही. चला आता त्या चला आपली जी गाडी, चला. कोणची गाडी ती काय माहित, ती कोणाची गाडी काय. चला.
तर नमस्ते सगळ्यांना. तर ते गेलते सकाळी शिळे आणायला आणि शिळे आणायला गेलते तर आले, डबा जेवले, डबा बांधून गेले. व्हिडिओ नाही, काय नाही, काय नाही. आणि शिळे आणायला गेले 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 ना आता आले तर आष्टीवरून तर झोपूनच राहिले. तर काय झालंय काय माहिती. बघा ते झोपले तर त्यांनी शिळी कमून नाही आणली. तर मी आता विचारते त्यांना, कारण आले तसे जे झोपलेले आहेत ते, तर बघावं लागन की कमून नाही आणली शिळी आणि काय झालं. ते आले असे गेले असतील, त्यामुळे काय मला म्हणले नाही. तर चला बघू आपण, त्यांना विचारते आता काय झालंय काय नाही ते. काय झोपल्यात?
काय आता 8:30 वाजले संध्याकाळच्या, थंडीचे दिवस आहेत, थंडी वाजतीये.
लई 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 थंडीचे दिवस आहेत भाऊ.
लय थंडी वाजतीये.
अयो.
तुझं काय आहे बाबा, तू तर आता शिलाई काम तुझं चालू आहे, त्याच्यामुळे तू कर बाबा. मी आपल्या दुकानात बसलोय, गिरायकाला तू देतोय, नसलं तर गोधडा घेतोय, असं झोपतोय दुकानात.
शेळीचं काय झालं?
शिळीचं सकाळी काय झालं, संक्रांतीचा बाजार, संक्रांतीचा बाजार होता दीपा, आणि त्यामुळे संक्रांतीला असं झालं की शेळ्याच नव्हत्या आल्या लई, आणि शेळ्या नाही ना आल्या, मग त्याच्यामुळं काय लई शेळ्या बघायला भेटल्या नाहीत.
आले असे तुम्ही आष्टीला गेलात. हम्म हम्म हम्म
आणि असं करडं वगैरे बघायची होती, एक दोन करडं लहान असते ना त्या शेळीला, तशी शेळी आणायची होती, पण तशी शेळीच नव्हती आणि गाभण नव्हती एखादी शेळी की बाबा येईन काही दिवसात.
हम्म हम्म हम्म
तर मग नाही आणल्या शेळी, एकच शेळी पसंत आली फक्त. सगळा माल व्यापाऱ्याचाच होता. मी म्हणलं नंतर पुढच्या रविवारी जाऊ, पुन्हा चांगली शेळी भेटली तर आणू.
हम्म. तर चला जाऊ दे आता, ह्यांचं झालंय ते काय त्यांनी काय सांगितलं शेळीचं.
हा.
तर बघा मी आत्ता काय करत होते, माझं चाललंय काय चाललंय माझं, तर माझं चाललंय मशीन काम, ब्लाऊज शिवायचं काम चालू आहे माझं. तर आता सध्या म्हणजे दिवसभर तर चालूच आहे, पण आता सध्या दिवसभर माझं काम होतं पार्सल हे करायचे. तर बघा दिवसभराचे हे माझे पार्सल आहेत आजचे. हे बघा वांग्याचे 3 किलो वांग्याचं पार्सल आहे, 1 किलो काय ते जाश पप्पा वालाची शेंग आणि पावशर गाजरं, तर अर्धा किलो गाजरं. हां, तर ह्याची माझं हे पॅकिंग करून ठेवलंय, गिऱ्हाईक सकाळी येणार आहे, घेऊन जाणार आहे. तर आणि ब्लाऊजचं चाललंय शिवायचं आता सध्या, गिऱ्हाईकांचे चालू आहे इथं. आणि इकडं विराज पण झोपलाय, अभ्यास कर म्हणलं तर नाही केला, लगेच झोपून गेलाय. लगेच झोपला काय बाई हो?
म्हणजे आताच अभ्यास करत होता ना, अभ्यास करता करता का उशाला वहीन पियन तसंच आहे, दमलाय लय आज, खेळलाय ना लय आहे ना. तर बघा, अय्यो बघितलं का आता? बघा आता झोप आलती ना विराज दादू? ए बाळा, बघा किती नाटक आहेत बघा ना. आताच्या आता तोंडच वर केलं ना, हसलाच. अजून कसा हसत आहे बघा ना. अयो, आमची बाई पण उठली. बाई इथं झोक्यात झोपलेली आहे.
तर आता दीपालीचं काय चाललंय मी तुम्हाला एकदा दाखवतो. संध्याकाळच्या 8:30 वाजल्यात आणि 9 वाजेपर्यंत आपलं दुकान चालू असतंय आणि तोपर्यंत मग दिपाली काय करते एकदा मी दाखवतो. तर दीपालीचं चाललंय आता शिलाई काम. तर काय झालंय, भरपूर दिवस झाले शिलाई काम बंद होतं नाही का डिलिव्हरीपासून. तर आता 10-12 दिवस झालं हळूहळू चालू केलंय आणि आत्ता बी दिपाली मस्त गाणे लावून मस्तपैकी शिलाई काम करतीये. मॅडमचं काय चाललंय बघू आता. आता काय झालंय सध्याला, आनंदी पण झोपली आहे आणि विराज पण झोपला, म्हणजे शांतता. पोरं कालवा वगैरे करीत नाहीत, येड्यावून करत नाहीत. मग आता लागली शिलाई काम करायला, तर चालली कटिंग. आणि आता हेडफोन लावल्यामुळं काय तिचा मी काय बोलतोय तिला ऐकायला येणार नाही आणि ती मध्ये काय बोलणार पण नाही वाटतंय आता. मॅडम झालं का, उरकलं का?
अ
उरकलं का काम?
चाललंय ना.
चाललंय ना, तर चला. आता काय झालंय, मी हाय दुकानात बसलोय, विराज पण झोपलाय.
तुमचं तुम्ही काय करतात?
हा तर येते ते एक अर्ध गिरायक येते, तर द्यावं लागत आहे गिरायक.
कमून दादू झोपलाय ना म्हणून वय दाखवा ना.
आता आनंदी पण झोपली नाही का?
माझं काय चाललंय बघितलं का? हात बीत जाईन मोटर मध्ये,
नाही जात.
भीती वाटते मला. दिसतंय का व्हिडिओ?
दिसतंय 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 मॅडम, दिसतंय दिसतंय.
है ना?
तुमचं काय आहे?
तुम्हाला जमन का करायला?
मला जमत असतं का?
ज्याच्या त्यालाच येऊ होय.
हो
तुमच्या गाड्याची कामं थोडी मला येते ना.
तेच म्हणलं ना. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना टाटा बाय बाय.